नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत मासवडी आणि त्याचा झणझणीत रस्सा. तर बऱ्याच जणांना वाटतं की खूप अवघड आहे, पण मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे आपण अगोदर साहित्य पाहून घेऊया. इथे एक मोठा चिरलेला कांदा, अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस, एक चमचा खसखस, एक चमचा जिरे, दोन चमचे धने, लसण आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. आता हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे हे आपल्याला इथे मासवडीमध्ये भरण्यासाठी जो मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठी घेतलेला आहे. तर अगोदर इथे मी पॅनमध्ये तीळ टाकून घेतले. आता आपल्याला तीळ चांगले तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता तिळामध्येच आपल्याला इथे ही खसखस पण भाजून घ्यायची आहे. तर मी इथे खसखस पण याच्यामध्ये टाकून घेतली, चांगले हलवून भाजून घेतली. आता हे आपल्याला साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर इथे दोन चमचे घेतलेले धने घातले. धने आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. धन्यामध्येच आपल्याला इथे जिरे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी जिरे टाकून घेतली. जिरे चांगली परतून घेतली. जिरे आणि धने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. नंतर इथे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे तो सुद्धा टाकून घेतला. तोही आपल्याला चांगला असा खरपूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपण खोबरेसुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर इथे मी कांदा टाकला आहे. कांदा पण आपल्याला चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथे मी कांद्यामध्ये एक चमचा तेल टाकून तेलामध्ये कांदा चांगला भाजून घेतला. आता कांद्यामध्येच इथे मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, ते सुद्धा तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्या. हे सगळं साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच्यातच आपल्याला आता इथे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी काळा मसाला दीड चमचे घातला आहे. चवीपुरतं मीठ घालायचे आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता आपल्याला याच्यामध्ये कसलंच पाणी न वापरता याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे.
आता आपण मासवडी बनवण्यासाठी जे पिठलं आला आहे ते बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चार मिरच्या कट करून घेतल्या, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, अर्धा चमचा मीठ घातले आणि अर्धा चमचा जिरे घातले. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये लसणाची पेस्ट घालायची आणि आपण जो हिरवी मिरचीचं वाटण बनवलं आहे ते सुद्धा इथे लगेच आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे एकदम आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि असंच एक दोन मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली, हळद तेलामध्ये चांगली परतून घेतली. आता हे सगळा मसाला परतून झाला की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी बरोबर दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एकदम जास्तही पाणी टाकू नका आणि कमीही टाकू नका. जर तुम्हाला जास्त प्रमाणात हे पिठलं बनवायचं असेल तर तुम्ही या पिठाच्या प्रमाणामध्येच पाणी घ्यायचं आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी हे बेसन पीठ चाळणीने चाळून घेतलं आहे. या स्टेपमुळे आपल्या पिठल्यामध्ये अजिबात कसल्याही गुठळ्या बनणार नाहीत, एकदम प्लेन होईल. त्याच्यामुळे इथे मी पॅनमध्येच हे पीठ चाळून घेतलं आहे. आपल्याला लगेच याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता परत राहिलेलं बेसन पीठ याच्यामध्ये आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पाण्याचं आणि पिठाचं योग्य प्रमाण झालं की आपलं पिठलं हे एकदम परफेक्ट बनतं मासवडी बनवण्यासाठी. तर असंच इथं मी सगळं बेसन पीठ ह्या पॅनमध्ये चाळून घेतलं आणि पूर्ण मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये अजिबात आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीत. इथे सर्व पीठ आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे गॅस कमीच ठेवायचा आहे, एकदम फुल गॅस करून घ्यायचा नाही. गॅस आपल्याला इथे लो मिडियमवरच ठेवायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी दोन चमचे गव्हाचं पीठ टाकलं आहे. याच्यामुळे आपली मासवडी बनवताना अजिबात तुटणार नाही. तर जास्तही नाही टाकायचं, अगदी दोन चमचे याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे. ते सुद्धा याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकतात आता मासवडी बनवण्यासाठी आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. तर इथे आपल्याला मासवडी थापताना हे पिठलं गरमच पाहिजे, अजिबात थंड हे पिठलं घ्यायचं नाही, नाहीतर आपले मासवडीला चिरा जातील आणि मासवडी थापता येणार नाही. तर इथे मी झाकण लावून हे पिठलं ठेवलं आहे. तोपर्यंत इकडे मी एका एक पोळपाट घेतला, त्याच्यावर या सुती कपडा टाकून घेतला. इथे आपला सुती कपडा ओला वापरायचा आहे आणि त्याच्यावर परत एकदा पाणी टाकून घ्यायचे. इथे मी सुती कपड्यावरच थोडंसं खिसलेलं खोबरं टाकून घेतले, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपण जे वडीसाठी जे पिठलं बनवलेलं आहे त्याचा एक उंडा करून आपल्याला इथे थापायला घ्यायचं आहे. तर हे पिठलं एकदम गरम आहे, तर हाताला पाणी लावून आपल्याला हे असंच थापून घ्यायचं आहे. एकदम जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, एकदम मिडियममध्ये आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जो मासवडी बनवण्यासाठी मसाला बनवलेला आहे तो याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी मासवडी बनवत असाल तरी या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, अजिबात कसलीही तुमची मासवडी बिघडणार नाही. तर या पद्धतीने इथे मी हा मसाला घालून घेतला. तर बघा आपल्याला आता इथे असंच हा कपडा उचलूनच आपल्याला इथे मासवडीला लावायचा आहे आणि घडी करायची आहे. नंतर आणखी दुसऱ्या साईडने पलटून घेऊन याची मस्त अशी आपल्याला मासवडी बनवायची आहे. परत एकदा घडी टाकून हाताने आपल्याला अशी थोडीशी दाबून घ्यायची आहे आणि ह्याला छान असा माशासारखा त्रिकोणी आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला मासवडी कशी बनवायची ती सांगितली आहे. तर बघू शकतात एकदम सुंदर अशी आपली इथे मासवडी बनवून तयार झाली आहे. तर अशाच मी राहिलेल्या
मासवड्या बनवून घेतल्या आहेत.
आता आपण मासवडी कट करून घेऊ. तर बघा इथे एक ते दीड इंचाच्या अंतराने ही मासवडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. जास्त जाडही कट करायची नाही आणि जास्त लहान पण नाही. तर बघू शकता तिथे मस्त अशी आपली मासवडी तयार झाली आहे.
याचप्रमाणे मी आता इथे राहिलेल्या सर्व मासवड्या कट करून घेत आहे.
तर इथे बघू शकतात आपल्या सर्व मासवड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपल्याला याच्यासाठी लागणारा रस्सा बनवायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून परतून घ्यायचा आहे. थोडासा तांबूस रंगावर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून त्यासुद्धा परतून घेतल्या. नंतर इथे अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस टाकून परतून घ्यायचा आहे. आता हे सगळं साहित्य परतून झालं, थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घे काढून घ्यायचं आहे. तर इथे हे खोबरं पटकन परतण्यासाठी मी अर्धा चमचा तेल टाकून परत हे खोबरं छान असं परतून घेतलं. आता हे सगळं साहित्य मी थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता याच्यामध्येच आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर एक चमचा मी काळा मसाला टाकला, अर्धा चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर टाकून याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकलं आहे. पाणी एकदम जास्तही टाकू नका आणि याची मस्त अशी पेस्ट बनवून घेतली. आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी आपल्याला चांगली अशी तडतडून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये एक चमचा जिरे आणि आपण जो हा मसाला तयार केलेला आहे तो तेलामध्ये टाकून घ्यायचा. गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा मसाला इथे परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं कमी गॅसवर लो मीडियमवरच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा. नंतर इथे मासवडीसाठी जे आपण वाटण बनवलेलं होतं ते थोडंसं राहिलं होतं, ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगलं तेलामध्ये परतून घेतले. आता हे सगळे वाटण तेलामध्ये चांगले परतले की याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच या पाणी घेऊन मी इथे याच्यामध्ये पाणी टाकले. तर या पाण्यामध्येच आपल्याला हे मसाले असेच दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. आपल्या मसाल्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे मसाले शिजवून घ्यायचे. तर बघा मस्त असं या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला भरपूर पाणी टाकायचे. तर इथे आपण गरमच पाणी वापरायचं आहे आणि हा जो रस्सा आहे तो थोडासा पातळच असतो, त्याच्यामुळे पाणी थोडं जास्तच टाकायचे.
आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे. इथे मी अर्धा चमचा मीठ घातले आणि या रश्श्याला आपल्याला अशीच छान दोन मिनिटं उकळी काढून घ्यायची. वरून भरपूर कोथिंबीर घालायची आणि मस्त असा आपला ते या मासवडीचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. शिव रेसिपीज चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.